हॅलो नमस्कार मंडळी, चला तर मग आज आहे ना मी मस्त अशी चना बटाटा रस्सा भाजी बनवते आणि चवीला खूप छान लागते. तर माझी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी बघा मी ना इकडे चणे घेतलेले आहेत जे मी रात्रभर भिजवून ठेवलेले आहेत आणि त्यासोबत बटाटासुद्धा मी कट करून घेतलेला आहे. एक बटाटा घेतला आहे आणि तो जरा मोठ्या मोठ्या फोडी त्याच्या केलेल्या आहेत, कारण की आपण जेव्हा कुकरमध्ये ही भाजी करणार आहोत तर बटाटा अगदी जास्त पटकन शिजला जातो, त्यासाठी मोठ्या फोडी करायच्या. त्यानंतर 2 कांदे मीडियम आकाराचे बारीक कट करून घेतल्यात, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे. त्यानंतर ना आपण त्यामध्ये एक वाटण करून घालणार आहोत. त्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, एक मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. टोमॅटो जेव्हा आपण घेतो ना तेव्हा तो अगदी लालबुंद असा घ्यायचा आहे आणि मिरची मी ह्यामध्ये एकच घातलेली आहे, कारण आपण बाकीचे मसालेसुद्धा घालणार आहोतच, पण तुम्हाला जास्त तिखट हवं असल्यास मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता ह्यामध्ये ना अजिबात पाणी न घालता आपण हे वाटणार आहोत. वाटण्याच्या अगोदर ह्यामध्ये थोडंसं ना मी चणेसुद्धा घातलेले आहे, जेणेकरून आपण जी ग्रेव्ही करतो ना त्याला थिकनेस खूप छान येतो. आता हे वाटण मी करून ठेवलेलं आहे आणि हे जे सुके मसाले मी जे घेतलेले आहेत ना त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आणि ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ही पेस्ट आपण भाजीमध्ये घालणार आहोत, त्यामुळे भाजीला कलर आणि टेस्टसुद्धा छान येते. तर आता ही भाजी जी आहे ना आपण कुकरमध्ये करणार आहोत रस्सा भाजी. तर त्यासाठी कुकर घेतला, त्यामध्ये मी साधारणतः 3 चमचे तेल घातलं, त्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता घातला. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आहे ना आपल्याला पूर्णपणे असा छान शिजू द्यायचा आहे, म्हणजे त्याला ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हा छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा छान शिजला गेलेला आहे. आता आपण जी मसाल्याची पेस्ट केली होती ना ती ह्यामध्ये घालायची आहे. आता ही पेस्ट अशी केल्यामुळे काय होते, सगळे मसाले व्यवस्थित मिळून येतात, त्यामुळे भाजीला रंगही छान येतो, स्वादही छान येतो आणि टेस्ट तर खूपच छान येते ह्याची. त्यानंतर जे केलेलं वाटण जे आहे टोमॅटोचं ते घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे करताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि हे मिक्स करायचं, म्हणजे मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आहे ना आपण जे भिजवलेले चणे आणि बटाटा जो आपण घेतलेला आहे तो घालायचा आहे. तो घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी tiffin ला देण्यासाठी ही भाजी खूप छान होते. तर आता ह्यामध्ये बघा मी चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलेलं आहे पुन्हा एकदा. तर नक्की ट्राय करा बघा ही रेसिपी, अगदी सोपी रेसिपी आहे, चवीला खूप छान होते. तर हे सगळं मिक्स केलं. त्यानंतर आता ह्यामध्ये ना मी गरम पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला किती दाटसर भाजी हवी आहे, तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मी साधारणतः फक्त अर्धा अर्धा ग्लास इकडे पाणी घातलेलं आहे आणि गरम पाणीच घालायचं, त्यामुळे आपल्या जी भाजी आहे त्याला कटसुद्धा छान येतो. आता ह्यावर ना झाकण लावायचं आणि आपण ह्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये वाटाणे खूप छान शिजले जातात. आता बघू शकता 3 शिट्ट्यानंतर कुकर मी उघडलेला आहे थंड झाल्यानंतर. तर भाजी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. रस्सा भाजी खूप छान होते. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली ही भाजी बनवून तयार होते. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.